नमस्कार मित्र, सर्व दिव्यांग बांधवांना माझ्यातर्फे अ, दीपावलीच्या खूप साऱ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दिव्यांग बांधव हो, या महिन्यामध्ये जेव्हा पैसे आले तर पंधराशे रुपयेच आले होते खूप साऱ्या जणांना. क्वचित लोकांना दोन हजार पाचशे रुपये आले होते वाढीवचे आणि बऱ्याचशा जणांना कागदपत्र जमा करण्याकरिता सांगितलेले होते मित्रांनो. तर अ, या अगोदरच दोन दिवस अगोदर हे हजार रुपये जमा होण्यास सुरुवात होणार होती, परंतु काल आणि आज दोनही दिवस झाले सुट्टी आहेत, त्यामुळे शासकीय कामकाज अ, चालू नाही आहे. आता उद्यापासून हे सर्व पूर्ववत होणार आहे आणि उद्यापासूनच ज्या ज्या लोकांचे, ज्या दिव्यांग बांधवांचे यू डी आय डी, अपंगाचे दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र कार्ड आहे ते आणि प्रमाणपत्र हे दोन्ही कार्ड व्हेरीफाय झालेले असतील, त्या सर्वच दिव्यांग बांधवांच्या खात्यावर जवळपास उद्यापासूनच हे हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर मित्र हो, ही होती दिव्यांग बांधवांकरिता एक खूप महत्त्वाची अपडेट. ज्यांचे कुणाचे हे डॉक्युमेंट, हे कागदपत्र व्हेरीफाय करायचे बाकी असतील, त्या सर्वांनी संपर्क साधून तहसील कार्यालयामध्ये संजय गांधी अ, विभागामध्ये आपापली कागदपत्र कलर प्रिंटमध्ये झेरॉक्स प्रत त्यांच्या काढून तिथे जमा करावयाचे आहेत. तर आता सणासुदीचे दोन दिवस झाल्याच्यानंतर अ, त्यांनी वेळात वेळ काढून <clears throat> सर्वात अगोदर हे काम करावयाचं, जेणेकरून त्यांचे दोन हजार पाचशे रुपये अ, सुरळीतपणे त्यांच्या खात्यावर पडायला सुरुवात होऊन जाईल. ही त्याकरिताची ही एक महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो, जेणेकरून उद्यापासून तुम्ही तहसील गाठून ही कागदपत्रे जमा करू शकता आणि उद्यापासून ज्यांनी ज्यांनी या अगोदर कागदपत्र जमा केलेली आहेत ते आपापले अकाउंट चेकसुद्धा करू शकतात. ज्याचं फोनपे असेल ते फोनपेसुद्धा चेक करू शकतील किंवा एंट्र्या घेऊन पासबुकवर म्हणा किंवा थंबवर मिनी इन्क्वायरी, मिनी स्टेटमेंट करून <clears throat> बायोमॅट्रिकद्वारे उद्यापासून ते उद्या परवापासून ते चेक करू शकतात. त्यांच्या खात्यामध्ये एक हजार रुपये जमा व्हायला उद्यापासूनच सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर मित्र, ही होती दिव्यांग बांधवांकरिता एक हजार रुपये परत त्यांच्या खात्यावर जमा होण्यासंदर्भातली महत्त्वाची अपडेट. <clears throat> तर मित्रांनो, या चॅनलवर नवीनच असाल आपण दिव्यांग बांधव, तर अशीच माहिती वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता या व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, चॅनलला सबस्क्राईब करा. पेजसुद्धा आहे इंस्टावर आणि फेज फेसबुकवर, ते पेजसुद्धा फॉलो करा आणि बाकीच्या इतर दिव्यांग बांधवांपर्यंत ही माहिती, ही अपडेट पोहोचावी याकरिता या व्हिडिओलासुद्धा सर्व दिव्यांग बांधवांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.